पाकिस्तानचे मंत्री अताउल्ला तरार हे भारताच्या एअर स्ट्राईकबाबत विदेशी मीडियासमोर आपली बाजू मांडत होते. त्याचवेळी त्यांनी भारतावर आरोप करायला सुरुवात केली. पण त्याचवेळी त्या मंत्र्याला एका ब्रिटिश अँकरनं चांगलंच तोंडावर पाडले. तरार असा दावा करत होते की पाकिस्तानमध्ये कोणत्याही दहशतवादी छावण्या नाहीयेत आणि त्यांनी नेहमीच त्यांच्या वेस्ट बॉर्डरवर असलेल्या दहशतवाद्यांना तोंड दिले. पाकिस्तान हा स्वतःच दहशतवादाचा व्हिक्टीम आहे. यावर ब्रिटिश अँकर याल्दा हकीम यांनी त्या मंत्र्याला थांबवत पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांच्या एका आठवड्यापूर्वीच्या इंटरव्ह्यूची आठवण करून दिली, ज्यात आसिफ यांनी कबूल केलं होतं की पाकिस्तान गेल्या 3 दशकांपासून दहशतवादी गटांना पाठिंबा देत आहे. याल्दा यांनी माजी राष्ट्राध्यक्ष परवेज मुशर्रफ, बेनझीर भुट्टो आणि बिलावल भुट्टो यांच्या बोलण्याचेही उदाहरण दिलं. अशा परिस्थितीत पाकिस्तानात कोणत्याही दहशतवादी छावण्या नाहीत असं तुमचं म्हणणं तुमच्याच सिनियर नेत्यांच्या विधानाच्या अपोजिट आहे. दहशतवाद आणि दहशतवादी संघटनांना फंड देणं आणि सपोर्ट करणं हा पाकिस्तानच्या इतिहासाचा भाग आहे आणि अजूनही आहे. मी पाकिस्तानला भेट दिली आहे आणि आम्हाला माहिती आहे की ओसामा बिन लादेनही पाकिस्तानातल्या अबोटाबादमध्येच सापडला होता. जगाला मूर्ख बनवणं बंद करा, असं याल्दा ठासून त्या मंत्र्याला म्हणाल्या. यावर तरार गोंधळले आणि त्यांनी विषय बदलण्याचा प्रयत्न केला. याल्दा हकीम या स्काय न्यूजच्या अँकर असून त्यांनी भारत आणि पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर या पाकिस्तानी मंत्र्याचा इंटरव्ह्यू घेतला होता. आता हा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि याल्दा यांच्या स्पष्ट वक्तेपणाचं सगळीकडून कौतुकही होतंय.